की लेवल वनचा आपण क्लास घेतोय आत्ता. सात चक्रांची माहिती मी देते. पहिलं चक्र आहे ते मूलाधार चक्र, ते आहे आपल्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ आणि त्याची अधिदेवता आहे श्री गणेशा. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि खूप छान गणपती बाप्पांचं स्मरण करून आपण आजच्या क्लासला आपली सुरुवात करूया. बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून सगळ्यांना मिळत आहेत. तर असं हे पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं चक्र आहे, ते आहे मूलाधार चक्र. मूळ आधार म्हणजे आपल्या शरीराला आधार देणारं असं हे चक्र आहे आणि ते अतिशय गुप्तस्थानी आहे. आता त्याच्यामध्ये आपण मानण्यात येतं की चार पाकळ्यांचं लाल रंगाचं फूल इथे उमललेलं आहे. तर चार पाकळ्या म्हणजे तुमच्या अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव. त्याच्यामध्ये आहे तुमचं राग, लोभ, द्वेष, मत्सर. तर ह्या चार भावनांचं रूपांतर प्रेमामध्ये होतं जेव्हा आपण दीक्षा घेतो रेकीची. आणि ह्या चार पाकळ्या त्याच्याशी संबंधित आहे. तर आता त्याच्याशी संबंध कसा आहे की जेव्हा आपला राग वाढतो, द्वेष वाढतो, मत्सर वाढतो किंवा लोभ वाढतो, तर त्यावेळेस आपल्याला आपण स्वार्थी व्हायला लागतो किंवा याच्यामधले अजून आपण म्हणू शकतो एखाद्याची प्रगती आपल्याला बघवत नाही, तर त्यावेळेस समजायचं की माझ्या मूलाधार चक्राला मला रेकी देण्याची गरज आहे. किंवा आत्मविश्वास कमी असतो, म्हणजे कुठलीही गोष्ट करताना आपल्याला जर तर होतं किंवा हे असं करू का नको, ते तसं करू का नको, आणि सतत एक भीती असते आपल्याला. मग जेव्हा आपण भीती बाळगायला लागतो मग आपल्याला आपल्या घरातल्यांची वाटते, मग बाहेरच्यांची वाटते. तर जेव्हा असं होतं तेव्हा म्हणायचं की मूलाधार चक्राला मला सक्षम करण्याची गरज आहे. इथे आपण आधिदेवता गणपती बाप्पांचं स्मरण करतो आणि ह्या चक्राचे आपण आभार मानतो, इथल्या प्रत्येक अवयवाचे आभार मानतो. आणि ह्या चक्राचा बीजमंत्र आहे तो आहे लम. मग आता लक्षात ठेवायचं की याच्यापैकी आपल्याला कुठलाही एक त्रास असेल तर त्यावेळेस गणपती बाप्पांची आपण साधना जास्त करायची. म्हणजे तुम्ही अथर्वशीर्ष ऐकू शकता, मग तुम्ही दुर्वांचा प्रयोग करू शकता, दुर्वा घेऊन दुर्वा वाहू शकता बाप्पांना, जे त्यांना अतिशय प्रिय आहे. आणि मग आपण म्हणतो की विकत मोदक वगैरे पण मिळतात, पण आपण स्वतः जर बाप्पाला प्रसाद करून ठेवला तर आधी देवता आहे, बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता बाप्पा आहेत ते, तर त्यांची साधना तुम्ही विविध प्रकारे करू शकता. त्याद्वारे तसंच तुम्ही मंत्र वेगवेगळे म्हणू शकता, जे गणपती बाप्पाचे मंत्र सगळ्यांना माहिती आहे, ओम गम गणपतये नमः किंवा लम लम लमचं उच्चारण करायचं. तर जेव्हा आपण आपला हात मूलाधार चक्रावर ठेवतो, म्हणजे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवतो आणि आपण जेव्हा लम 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 म्हणतो त्यावेळेस तिथल्या चक्राला व्हायब्रेशन्स मिळतात, तिथला प्रत्येक अवयव सक्षम व्हायला मदत होते. म्हणजे आपल्याला जननेंद्रियांशी संबंधित काही प्रॉब्लेम असेल, परत आपल्या दोन्ही पायांच्या संबंधित जर आपल्याला काही त्रास असेल तर त्यावेळेस लम लम लमचं उच्चारण करायचं. आणि जसं आज चतुर्थी आहे तर बाप्पांची साधना खूप करायची.
असं हे महत्त्वाचं चक्र आहे मूलाधार चक्र. ज्यांचा आत्मविश्वास कमी असतो त्यांना विविध प्रॉब्लेम व्हायला लागतात. मग जेव्हा आपलं मूलाधार चक्र सक्षम होतं त्यावेळेस आपल्याला आपण प्रत्येक कार्य कॉन्फिडंटली करायला लागतो, आपली कॉन्फिडन्स लेवल वाढते आणि मग आपल्याला कशाची कोणाची भीती वाटत नाही, कोण काय बोलेल कोण काय नाही. मग आपल्याला असं वाटायला लागतं, no I am the best, म्हणजे मी काय आहे, एक छान मी पवित्र आत्मा आहे आणि माझ्याद्वारे मी चांगलं कार्य कार्य करते. मग आपल्याला कोणाचीच काही भीती वाटत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं मूलाधार चक्र सक्षम करू शकता. आता दुसरं चक्र आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र. मग स्वाधिष्ठान चक्र आहे ते बरोबर नाभीच्या चार बोटं खाली. मग त्याची आधिदेवता आहे ती आहे ब्रह्मदेव आणि वरुण देवता म्हणजे पाण्याची देवता. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचे, ब्रह्मदेवांचं स्मरण करून वरुण देवतेचं त्यांचे आभार मानायचे. आणि इथलं तत्व आहे मूलाधार चक्राचं तत्व आहे ते पृथ्वी तत्व आहे. ते सांगायचं राहिलं तुम्हाला. पृथ्वी तत्व म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये असलेला अस्थिधातू. सतत जर आपली हाडं म्हणजे आपल्याला गुडघ्याचे त्रास होत आहेत, पायाचे त्रास होत आहेत, हाडांचे त्रास होत आहेत, तर त्यावेळेस परत तुम्ही गणपती बाप्पांचंच स्मरण करायचे आणि तिथल्या रक्तधातूचे पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. पंचतत्वांनी हे तयार झालेलं शरीर आहे, तर त्यातल्या पृथ्वी तत्व हे खूप महत्त्वाचं आहे आणि मग त्याप्रमाणेच तुमचा आहार पण झाला पाहिजे. मग तुम्ही लाल रंगाच्या भाज्या, जसं लाल रंगाचं चक्र आहे हे, तर लाल माठ तुमच्या याच्यात आला पाहिजे आहारामध्ये. लाल माठ घ्या, नाचणी घ्या, अळीव घ्या. याच्याने काय होतं, तुमचं पृथ्वी तत्व छान काम करायला लागतं. विविध फळं भाज्या लाल रंगाचे तुम्ही वाढवायचे, बीट घेऊ शकता किंवा ज्यूस घेऊ शकता. आणि त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स म्हणजे राईट प्रकारचे कार्बोहायड्रेट्स, नुसतं गहू ज्वारी घेण्यापेक्षा तुम्ही <clears throat> कुळीत घेऊ शकता. मग नाचणी तुमच्या आहारात येऊ शकते, अळीव मी म्हटलं ते तुम्ही घेऊ शकतात किंवा लाल रंगाचे तांदूळ असतात ते तुम्ही तुमच्या आहारात वाढवू शकता. तर त्याद्वारे तुमचं पृथ्वीतत्व छान काम करायला लागतं. आणि मग आपण पृथ्वीतत्वाचे आभार मानतो, हाडांचे आभार मानतो. आता दुसरं चक्र स्वाधिष्ठान चक्र जलतत्वाशी संबंधित. आणि जलतत्व म्हणजे आपल्या ह्या पवित्र धरणी माते मातेच्या इथे असलेल्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा या जलतत्वाशी संबंधित असलेल्या नद्या. आणि परत ह्या चक्राचा संबंध आहे चंद्रग्रहाशी. मग जलतत्व आणि चंद्रग्रह यांचा अगदी जवळचा संबंध. म्हणजे जेव्हा जेव्हा अमावस्या असते, पौर्णिमा असते, पौर्णिमेच्या वेळेस आपण बघतो की समुद्रामध्ये विविध बदल होतात किंवा नदीमध्ये पण पाण्यात बदल होतात. तर असं म्हणतात की खेचल्या जाते, म्हणजे तिथे काय होतं, ती मॅग्नेटिक फील्ड तिथे तयार होऊन ती पाण्याच्या इथे आपण म्हणतो पौर्णिमेच्या दिवशी पाण्याजवळ नका जाऊ, हो की नाही, कारण ते पाणी आत ओढून घेतं. तर त्याचा संबंध आहे अमावस्या पौर्णिमेशी आणि चंद्राच्या स्थितीशी. मग चंद्राचा अजून कसा संबंध आहे, तो आपल्या शरीरामध्ये असलेल्या आपल्या अंतर्मनाशी संबंधित आहे चंद्राचा संबंध. तर त्याला आपण म्हणू शकतो ते स्त्रीत्वाशी संबंधित आहे चंद्रग्रह. मग आपल्या मनाला जर आपल्याला स्ट्रॉंग करायचं असेल तर चंद्रग्रहाचे आभार मानायचे. मग चंद्रग्रहाचा मंत्र कुठला आहे? ओम सोम सोमाय नमः. ज्यांना कोणाला असं वाटतं की नाही माझं मन कमकुवत आहे, तर त्यावेळेस चंद्रग्रहाचे आभार मानायचे आणि ओम सोम सोमाय नमः हा जप करायचा. मग त्यावेळेस, आणि परत मी तुम्हाला सांगते की डावी बाजूची नाकपुडी आहे ती चंद्र नाडी, इडा नाडी. म्हणजे इडा नाडीचे आभार मानायचे की ज्याद्वारे आपल्या शरीराला काय मिळते, शीतलता मिळते. आणि त्याचबरोबर कल्पना करायची की इथे सहा पाकळ्यांचे केशरी रंगामधलं फूल इथे उमललेलं आहे. मग केशरी रंगाचं सहा पाकळ्यांचं फूल म्हणजे सहा पाकळ्या म्हणजे तुमच्यामध्ये असलेले विविध कलागुण. मग जेव्हा आपण वैश्विक शक्तीचा ध्यास घेतो आणि रेकी घेतो तर त्यावेळेस आपल्या कलागुणांना वाव मिळायला लागतो. आपल्यामध्ये कितीतरी गुण असतात, चांगले गुण असतात, कुकिंग स्किल असतात, पेंटिंग असतात, कला असतात विविध. तर त्या कलांना आपल्याला असं वाटतं अरे मी खूप दिवसा मी केलंच नाही आहे. आपल्याला इतक्या जबाबदाऱ्या असतात बाकीच्या की आपण त्यामुळे आपल्यातल्या जे चांगले गुण आहेत त्याला आपण काय करतो म्हणजे ते झाकल्या जातात थोडक्यात. तर वैश्विक शक्ती काय करते, जेव्हा तुम्ही सातत्याने ध्यानधारणा करता तेव्हा ती वैश्विक शक्ती तुमच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देते. मग इथे तुमची ह्या चक्राची साधना कशी करायची, याचं बीजाक्षर आहे वम. म्हणून जेव्हा वम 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 म्हणून तुम्ही इथल्या अवयवांचे आभार मानता, दोन्ही सक्षम किडन्यांचे आभार मानता, एक्सक्रेटरी सिस्टीम, मग तुमची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, त्यातला सूक्ष्म अवयव, जेव्हा तुम्ही सातत्याने वम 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 म्हणता आणि आभार मानता त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या दोन्ही किडन्या छान काम करतायत, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम छान काम करते. आणि जर किडनी स्टोनचा त्रास होत असेल तर त्याप्रमाणे आपल्या आहारात पण बदल करायचा. ऑरेंज कलर म्हणजे केशरी रंगाच्या डाळी भाज्या तुम्ही तुमच्या आहारात घ्यायच्या किंवा पपईचा इंटेक तुमच्या आहारामध्ये घ्यायचा आहे किंवा लाल भोपळा आपण म्हणतो.
म्हणजे छोटा तो भोपळा असतो बघा, त्याला डांगर पण म्हणतात, ते तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता. आणि शिवाय अजून हे आहे गाजर बघा, खूप छान येतात ऑरेंज कलरची गाजर, ते तुम्ही तुमच्या आहारात, त्याच्याने काय होतं की तुमच्या शरीरातलं काही असेल म्हणजे अडथळे तिथे किंवा ब्लॉकेजेस जर निर्माण होत असतील, स्वाधिष्ठान चक्रामध्ये ब्लॉकेजेस म्हणजे काय होतं, तुमच्या विचारांमध्ये पण क्रिएटिव्हिटीमध्ये ब्लॉकेजेस, मग जसं की किडनी स्टोनचा त्रास, मग रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, मग हार्मोन्सच्या रिलेटेड त्रास. मग हे जेव्हा त्रास होतात तेव्हा समजायचं की मला माझा आहार पण बदलावा लागणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही पपईचा ज्यूस पण करून घेऊ शकता. छान पपई तुम्ही मिक्सरमध्ये फिरवली की त्याचा छान ज्यूस पण होतो, ते तुम्ही घ्यायचे आणि पूर्ण लक्ष याच्यामध्ये तुम्ही करू शकता. एक तर ध्यानधारणा आपण घेतोच, म्हणजे रेकीची ध्यानधारणा असतेच, तर याच्यामध्ये तुम्ही ऑरेंज कलरचे म्हणजे केशरी रंगामधल्या भाज्या आणि फळं याचा समावेश तुमच्या आहारात जास्त करायचा. त्यामुळे तुमची क्रिएटिव्हिटी पण वाढते आणि हार्मोन्सचे त्रास तुम्हाला कमी व्हायला लागतात. शिवाय किडनी स्टोन वगैरे त्रास निघून जायला मदत होतो. किडनी स्टोनचा त्रास असेल तर कुळीत तुम्ही वाढवू शकता तुमच्या आहारामध्ये. असे बरेचसे आहेत, जसं मगाशी तुम्ही म्हटला की पानफुटी पण त्याचाही तुम्ही रस घेऊ शकता, पण ते आयुर्वेदिक सल्ल्याने तुम्ही ते घ्या. आणि मग शरीरामधलं तिसरं चक्र आहे ते नाभीच्या चार बोटवरती, त्याला म्हणायचं मणिपूर चक्र. याची आधी देवता आहे ती आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. मग त्यांना आपण नमस्कार करून आपण ह्या चक्राची साधना करतो. हे आहे अग्नितत्वाशी संबंधित. मग अग्नितत्व म्हणजे सूर्यतत्व, म्हणजे सूर्यग्रहाशी संबंधित. मग सूर्यग्रहाचे आपण खूप आभार मानतो, ज्यांच्यामुळे आपली आपल्याला शरीराला उष्णता मिळते. मग अजून कुठे आहे हे सूर्यतत्व, तर तुमची पिंगळा नाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळते. आता थंडी सध्या सुरू आहे तर आपल्याला असं वाटतं की उष्णता पण पाहिजे, तर तुम्ही जेवण झाल्यावर तुम्ही काय करा, डावी बा नाकपुडी तुमची अशी बंद करून घ्यायची, उजवीने श्वास घ्यायचा, उजवीने श्वास सोडायचा. निदान खाऊन झाल्यावर तरी काही वेळ असं करायचं आणि चंद सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. सूर्यमंत्र आपल्याला माहिती आहे, ओम राम ह्रीम रोम रहीम रोम राहा मित्र रवी सूर्य भानू खगभूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. यातला एक जरी तुम्ही म्हटला की ओम राम भास्कराय नमः किंवा ओम रोम सूर्याय नमः, एवढं जरी म्हटलं तरी बास आहे. आणि आपल्याकडे अर्घ्य देण्याची पद्धत आहे. आपल्या कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं प्रत्येक तारखेला की सूर्योदयाची वेळ काय आहे.
तर त्यावेळेस तुम्ही पारोशे असलं तरी चालणार आहे, पण तुम्ही पाणी घ्यायचं आहे, तांब्यामध्ये घ्या आणि मग तुम्ही सूर्याला स्मरण करून त्या सूर्यदेवता, एक ब्रह्मांडातली मोठी शक्ती, तिला तुम्ही अर्घ्य द्या आणि जमल्यास नक्की एक तरी सूर्यनमस्कार घाला. सूर्यदेवांना काय प्रिय आहे? तर त्यांना सूर्यनमस्कार प्रिय आहेत. तर एक जरी तुम्हाला जमला, तुम्ही एक सूर्यनमस्कार घालू शकता. तर असं आहे सूर्यग्रहाचे महत्त्व आणि ते आहे अग्नितत्व जे तुमच्या मणिपूर चक्राशी संबंधित आहे. अर्धे अधिक आजार आपलं फक्त मणिपूर चक्र न सांभाळण्यामुळे, अग्नितत्व न सांभाळण्यामुळे होतात. मग आपल्याला डायबिटीस होतो, मग बी पी होतात त्रास. म्हणून अग्नितत्व खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यांनी आपल्या अग्नितत्वाची खूप काळजी घ्यायची आणि त्याच्यासाठीच मला असं वाटतं की आपल्याकडे जे उपास आहेत तर ते अग्नितत्व सांभाळण्यासाठी आहे. म्हणजे एकादशीचा हा उपवास इतका पुण्यफलदायी उपवास एकादशीचा, तर तो उपवास का करायचा? पंधरा दिवसांनी येणारी एकादशी म्हणजे साक्षात भगवंतांनी असं नियोजन करून ठेवलं आपल्या शरीरासाठी की एक दिवस तुमच्या शरीराला आराम द्या तुम्ही. आणि त्या दिवशी जर उपवास नसाल करत तर ॲटलिस्ट तुम्ही त्या दिवशी भात नका खाऊ. इतका हा महत्त्वाचा उपवास आहे एकादशी, की एकादशी आपण केल्यामुळे आपल्याला भगवंताचे भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. तर एकादशी म्हणजे दोन्ही वेळेला उपवासाच खातात, पण त्यावेळेस ट्राय टू अवॉइड साबुदाणा. साबुदाणा नाही खायचा तुम्ही एकादशीला. तुम्ही वरई खाऊ शकता, रताळी खाऊ शकता, बाकीचे उपवासाचे भरपूर पदार्थ आहे, ते उपवासाचे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. तर असं आहे शरीरामधलं तिसरं चक्र मणिपूर चक्र आणि त्याची साधना आहे. तुम्ही रम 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 जेव्हा म्हणता तेव्हा तिथे कंपनं तयार होतात आणि ते चक्र सक्षम होण्यासाठी मदत होते. मग आता तुम्हाला हे लक्षात आलं असेल की ज्यांना डायबिटीस आहे, वेगळे काही आजार आहे, त्यांनी कशावर साधना करायला पाहिजे, किंवा पित्त ज्यांना आहे, ॲसिडिटीसारखे होते, त्यांनी रम रम रमचं उच्चारण करायला पाहिजे आणि ह्या दोन देवतांची साधना करायची, श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, आणि सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. तर त्यावेळेस तुमचं मणिपूर चक्र काय व्हायला लागतं, सक्षम व्हायला लागतं. इथे काही कन्फ्युजन नाही आहे, म्हणजे मग पुढचं चक्र आपण बघूया. आता पुढचं चक्र आहे अनाहत चक्र, छातीच्या मध्यस्थानी. ते आहे शिवशक्तीशी संबंधित. मग शिवशक्ती म्हणजे आपण कल्पना करतो की छातीच्या मध्यस्थानी शिवलिंग आणि त्या शिवलिंगाला आपण बघतो. आता आपण फूल लक्षात घेऊया. जसं मी सांगितलं की मूलाधार चक्रावर चार पाकळ्यांचं लाल रंगाचं फूल, स्वाधिष्ठान चक्रावर सहा पाकळ्यांचं केशरी रंगाचं फूल, मणिपूर चक्रावर दहा पाकळ्यांचं पिवळ्या रंगाचं फूल आहे.
जे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींशी संबंधित आहे. आणि अनाहत चक्रावर ते आहे ते बारा पाकळ्यांचं हिरव्या रंगाचं फूल. मग इथे आपण कल्पना करतो की चार बेलाची पानं, प्रत्येकी तीन पानं, मग चार त्रिक बारा, तीन, येस चार, हो तीन चौक बारा, तीन आणि चार, म्हणजे तीन प्रत्येकी पानं आहेत आणि चार, म्हणजे असं सगळं मिळून किती होतं बारा. तर आपण कल्पना करतो की चार बेलाची पानं आपण अर्पण केलेली आहेत शंकर देवांच्या पिंडीवर आणि मग आपल्याला त्यातनं भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. तर त्याद्वारे आपलं काय व्हायला लागतं, इथलं वायुतत्व सक्षम व्हायला लागतं. तर वायुतत्व म्हणजे वायुतत्वाची देवता आहे पवनपुत्र हनुमानजी, जे चिरंजीवी आहेत. आता ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कार्यरत असतात. म्हणून मग आपण काय करतो, वायुतत्वाचे आभार मानतो. त्याद्वारे इथलं रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित व्हायला लागते. माझ्या meditation मध्ये सांगते मी की खूप आभार मानतो आपण, प्रत्येक वायूचे खूप आभार मानतो, कारण आपल्याला माहिती आहे शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू पण आहेत जे कार्यरत आहेत आणि त्यांचं आधिपत्य करतायत श्री हनुमानजी. मग इथे इथला बीजाक्षर कुठला आहे, यम आहे. हनुमानजींचे आभार मानून आपण जेव्हा यमचं उच्चारण करतो तेव्हा तिथे कंपन तयार होतात आणि इथले काही त्रास असतील वायूच्या रिलेटेड ते कमी व्हायला मदत होते. मग ह्या चक्रासाठी तुम्ही हिरवा रंग आहे म्हणून इथे काय खायचं आहे, तुम्ही हिरव्या रंगाच्या पालेभाज्या वगैरे तुमच्या आहारामध्ये जास्त वाढवायच्या, सात्विक आहार घ्यायचा. मणिपूर चक्राचा आहार मी सांगितला नाही. जसा पिवळा रंग आहे तिथे पिवळ्या रंगाचं फूल आहे दहा पाकळ्यांचं, तिथे तुम्ही पिवळ्या रंगाच्या भाज्या घेऊ शकता. पिवळ्या रंगाच्या डाळींचा आणि फळांचा समावेश तुमच्या आहारात करायचं, ज्याच्याने तुमचं मणिपूर चक्र अतिशय व्यवस्थित काम करायला लागतं. आता पुढचं चक्र आहे ते विशुद्ध चक्र, तुमच्या कंठाच्या मध्यस्थानी, आणि हे आहे आकाश तत्वाशी संबंधित. मग आकाश म्हणजे जसं विशाल असतं आकाश, आपल्याला माहिती आहे की आकाश कसं आहे, विशाल आहे. मग आकाशाचा संबंध कशाशी आहे? तुमच्या शरीरामध्ये जिथे जिथे मोकळी जागा आहे तिथे काय आहे, आकाश तत्व भरलेलं. मग आपण इथे कल्पना करतो की कंठाच्या मध्यस्थानी देवी सरस्वती विराजमान झालेले आहेत. मग जेव्हा देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात त्याद्वारे आपलं हे चक्र खूप छान काम करायला लागतं. मग आपल्या विचारांमध्ये शुद्धता यायला लागते, वागण्यात शुद्धता यायला लागते, बोलण्यामध्ये शुद्धता यायला लागते. आणि इथे आपण कल्पना करतो की सोळा पाकळ्यांचं आकाशी रंगामधलं फूल इथे उमललेलं आहे कंठाच्या मध्यस्थानी.
मग जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट छान व्यवस्थित प्रकारे सांगता येत नाही त्यावेळेस समजायचे की माझ्या विशुद्ध चक्राला मला रेकी द्यायची आहे, तर त्यावेळेस आपण देवी सरस्वतींचे आणि आपल्या स्वतःचे आभार मानतो आणि हमचं उच्चारण करतो. इथला बीजमंत्र आहे हम. आपल्या स्वतःला आपल्याला जर व्यवस्थित कोणापुढे मांडता येत नसेल तर त्यावेळेस हम हम हमचं उच्चारण करायचं. हे आहे वायुतत्वाशी संबंधित. आणि पुढचं चक्र आहे आपलं आज्ञाचक्र, ते आहे दोन भुवयांच्या मध्ये, ते पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. तर इथे काय असतं, ह्या चक्राला पवित्र आत्म्याशी जसं ते संबंधित आहे, इथे हे गुरूंचं पण स्थान आहे. मग आपले सगळे रेकीचे गुरु त्यांचे आपण आभार मानतो. मग आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली त्यांचे आभार मानतो. दत्तगुरु माऊलींच्या संप्रदायामधले सगळे गुरु त्यांचे आभार मानतो. आणि आपण म्हणतो की सगळ्या गुरूंचे मला काय मिळतात, भरभरून आशीर्वाद मिळतात. मग आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट व्हायला लागतात जेव्हा या चक्रावर आपण रेकी घेतो. आणि त्याशिवाय आपलं आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये जे आहे तिथली प्रत्येक सूक्ष्म ग्रंथी ती व्यवस्थित काम करायला लागते. आणि इथलं बीजाक्षर आहे ते आहे ओम. मग जेव्हा सातत्याने आपण ओम ओम म्हणतो तेव्हा इथलं चक्र हे सक्षम व्हायला लागतं. आणि त्याचबरोबर आपल्या स्वतःबद्दल आपण खूप आभार मानायला लागतो, कारण आपण काय, आपण एक पवित्र आत्मा आहोत. मग आपल्याद्वारे आपण काय करत असतो, दुसऱ्यांचा विचार करत असतो. मग सगळ्या गुरूंचे आपल्याला आशीर्वाद मिळतात, आपल्याकडनं वेगळी ध्यान धारणा साधना व्हायला लागते दत्तगुरूंची, आणि हे चक्र सक्षम होण्यासाठी मदत होते. मग इथला इथे जे फूल आहे ते दोनच पाकळ्यांचं फूल आहे आणि ते त्याचा रंग आहे गर्दनिळा. मग गर्दनिळा म्हणजे एक पा एक पाकळी आहे ती तुमच्या पवित्र आत्म्याशी संबंधित आणि दुसरी पाकळी आहे ती पवित्र आत्मा. म्हणजे ह्या आपण म्हणू शकतो की आत्मा एकच राहतो, आत्मा काय चिरंजीवी आहे, पण ही योनी आहे ही पवित्र मनुष्य योनी. मग हे दुसरी पाकळी आहे ती ह्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित आहे. आपल्याला माहिती नाही आहे की आपल्या प्रारब्धामध्ये आपले किती जन्म होऊन गेलेले. तर असं हे दोन पाकळ्यांचं फूल आपण इथे बघण्याचा प्रयत्न करतो, जे आपल्या स्वतःशी संबंधित आहे, आपल्या आत्म्याशी संबंधित आहे. तर जेव्हा आपण ह्या चक्रावर ध्यान करतो त्यावेळेस आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट होतात आणि आपल्याला दिशा मिळायला लागते छान, आणि आपल्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. आता पुढचं चक्र आहे ते आहे सहस्त्रहार चक्र, ते आहे टाळूच्या मध्यस्थानी आणि टाळूच्या किंचित वर आपण म्हणू शकतो ते चक्र आहे. आणि हे चक्र पण खूप महत्त्वाचं आहे, परमतत्वाशी शिवशक्तीशी संबंधित आहे. तर शिवशक्तीशी आपण एकरूप व्हायला लागतो. रेकी शक्ती ही शिवशक्तीच आहे.
शंकर देवांचीच ही शक्ती आहे. त्या परमतत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतो. आणि जेव्हा सातत्याने आपण इथला बीजमंत्र आहे ओम, जसा ओम हा बीजमंत्र आज्ञाचक्राचा पण आहे म्हणजे इथला, तसा तो इथला पण आहे सहस्त्रहार चक्राचा. मग सातत्याने जेव्हा आपण ओम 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 म्हणतो तेव्हा तिथलं चक्र छान काम करायला लागतं आणि आपली अध्यात्माची प्रगती व्हायला लागते. म्हणजे परमतत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतो, आनंदमय कोशामध्ये आपण राहतो. म्हणजे आपल्याला खूप छान वाटतं. आपल्याला बघा, जिथे आवडीचं स्थान आहे तिथे जर आपण गेलो, आवडीच्या स्थानी जर आपण गेलो देवाच्या, तर आपल्याला खूप छान वाटतं. किंवा जेव्हा गणपती उत्सव असतो, बाप्पा येतात घरामध्ये दहा दिवस, तर तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. तर हे सगळं काय, आपल्या पंचतत्वांना सक्षम करणारे हे सगळे उत्सव आहेत आणि त्याचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या या सात चक्रांशी. आलं का हे लक्षात? तर अशी आहेत आपल्या शरीरामधली सात चक्र आणि त्याद्वारे आपण वैश्विक शक्ती जेव्हा सातत्याने घेतो आपल्या चक्रांना, आपले विचार सक्षम व्हायला लागतात, आपलं हे जे काही स्थूल शरीर आहे ते सक्षम व्हायला लागतं, अन्नमय कोश आपला सक्षम होतो, त्याद्वारे मनोमय कोश सक्षम होतो, विज्ञानमय कोश सक्षम होतो आणि आनंदमय कोश आपला खूप छान काम करायला लागतो. तर असं पंचतत्वांना कसं सक्षम करायचं, तर रेकीद्वारे तुम्ही तुमच्या पंचतत्वांना पण सक्षम करता आणि जेव्हा पंचतत्व सक्षम होतात त्याच्यावर आधारित आहे तुमचा पंचकोश. आपण आत्ता जे समोर हे शरीर दिसतंय ते काय, अन्नमय कोश आहे आपला. पंचकोशामधला पहिला कोश अन्नमय कोश, त्याच्या आतमध्ये आहे प्राणमय कोश. म्हणजे आपण ज्या प्रकारचं अन्न खातो, समजा आपण एक दिवस खूप छान सगळे वेगवेगळे ज्यूस घेतले, सकाळी बीटचा ज्यूस घेतला, मग नंतर अजून काहीतरी छान फळं खाल्ली, आपल्याला जाणवतं की आपली आंतरिक शक्ती खूप वाढलेली आहे. छान वाटतं की नाही? आपण गव्हांकूरचा रोज रस घेतला, गव्हाचा ज्यूस मिळतो तो घेतला, तर आपलं डायरेक्ट काय मिळतं आपल्याला, ग्रीन ब्लड मिळतं आपल्या शरीराला, हो की नाही? इतके छान आपले हर्ब्स आहेत, पुदिना झालं, कोथिंबीर झालं, तर हे चांगले हर्ब्स आहेत आणि त्याचा रस घेतल्यावर आपल्या अनाहत चक्र म्हणजे खूप छान काम करायला लागतं, जे शिवशक्तीशी संबंधित आहे. त्याच्या आतमध्ये जो कोश आहे तो आहे मनोमय कोश. म्हणजे जसा तुम्ही आहार घेता त्याप्रमाणे प्राण व्हायला लागतात आणि त्याप्रमाणे तुमचे विचार पण व्हायला लागतात. म्हणजे बघा किती आहाराला महत्त्व आहे. तुमचं अग्नितत्व सांभाळून जेव्हा तुम्ही आहार घेता त्यावेळेस तसे प्राण व्हायला लागतात, तुम्हाला जाणवतं की तुमची ऊर्जा भरभरून वाहत आहे. रेकी त्याला काय करते, बूस्ट करते. आणि मग तिसरा कोश कुठला आहे, मनोमय कोश. म्हणजे आपलं मन आनंदित राहायला लागतं. जेव्हा आपण छान देवाचं जेव्हा नामस्मरण करत असतो, पोथी वाचत असतो, आपल्याला आतनं आनंद होत असतो.
अशी आनंदाची अनुभूती आपल्याला येते. ही येते तुमच्या मनोमय कोशाद्वारे. मनात विचार चांगले असते की आपल्याकडनं चांगल्याच गोष्टी घडायला लागतात, कोणाबद्दलही सतत चांगले विचार येतात. आणि मग पुढचा कोश आहे तो आहे विज्ञानमय कोश, ज्याच्यामध्ये विविध शास्त्रांचं ज्ञान तुम्हाला व्हायला लागतं. जेव्हा आपलं मन शांत असतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे चला आज छान आपल्याला वेळ आहे, आपण हे पुस्तक वाचूया, आणि आपलं खूप नवीन नवीन आपल्याला यूट्यूबला पण यायला लागतं छान छान. तर हा समजायचं आहे की विज्ञानमय कोश आणि वैश्विक शक्तीचे मला आशीर्वाद मिळायला लागले. तर आता जसं तुम्हाला माझ्याकडनं काही नॉलेज मिळते जे तुम्हाला ऑलरेडी काही काही माहीत असेल, पण अजून त्याच्या ज्ञानामध्ये काय होते, भर पडली आहे. आणि मग याच्या पुढचा कोश आहे तो आहे आनंदमय कोश. आनंदमय के कोश केव्हा उघडतो, जेव्हा हे आधीचे जे चक्र आहे तुम्ही विचारपूर्वक त्यांची काळजी घेता तेव्हा तुम्ही काय असता, आनंदमय कोशामध्ये असता, पाचवा कोश. इथपर्यंत लक्षात आलं का? हे आहे शरीरामधले सात चक्र. आणि इथल्या चक्राचा रंग आहे तो आहे जांभळा. सहस्त्रहार चक्र हे जांभळ्या रंगाचं. मग आपण इथे कल्पना करतोय की सहस्त्र पाकळ्यांचं फूल इथे उमललेलं आहे आणि ती प्रत्येक पाकळी म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये येणारे विविध विचार किंवा तुमचा असलेला अध्यात्माचा प्रवास याच्याशी संबंधित इथे सहस्त्र पाकळ्या उमललेल्या आपण कल्पना करतो. सहस्त्र पाकळ्या म्हणजे आपण कल्पना करतो की जसं काही कमळाचं फूल जे जांभळ्या रंगाचं आहे ते इथे उमललेलं आहे. मग त्याद्वारे आपल्याला मग ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात, शिवशक्तीचे. असं आहे ही सात चक्रांची माहिती, त्यांचे रंग, कुठलं फूल कुठल्या रंगाचं आणि पंचतत्वांचा त्याच्याशी काय संबंध आहे. आणि जेव्हा आपली पंचतत्व एकदम उत्तमरित्या काम करत असतात तर त्याद्वारे आपल्याला काय होतं की या शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. तर पंचतत्व सक्षम करण्यासाठी पण रेकी मदत करते आणि त्याच्यावर आधारित असलेला आपला पंचकोश. इथपर्यंत आलं का लक्षात? तर आजच्या क्लासला आज एवढंच आहे. आता पुढचा आपला क्लास सुरू आहे. तर <clears throat> आज इथे आपण आपला क्लास थांबवूया. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.